बरेच दिवस झाले मी काय तुम्हाला माझ्या दारातली रांगोळी दाखवलीच नव्हती. म्हटलं चला आजच्या व्हिडिओची सुरुवात ना दारातली रांगोळी दाखवण्यापासूनच करूया. तर नमस्कार मंडळी, mi manisha आणि आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे दारामध्ये सुंदर अशी रांगोळी काढण्यापासून. सकाळी उठलं की पहिलं कामच आपल्याला ते असतं की अंगण झाडायचं, त्यामध्ये सडा रांगोळी करायची. आणि एकदा रांगोळी काढली ना की दिवस असं एकदम छान होतं. बाहेर आले की आपल्या डोळ्यांना रांगोळी दिसत राहते. नंतर किचनमध्ये आले आणि मला बनवायचं होतं हे बीटरूटचं ज्यूस. आता हे बीटरूटचे ज्यूसचे ना भरपूर फायदे आहेत, पण हे ज्यूस ना मला बिलकुल आवडत नाही. पण काय करणार, मजबुरी आहे, पिवावं लागतंय. स्किन ग्लोईंगसाठी नाही, मला ना ब्लड कमी आहे, त्यामुळे ना अधूनमधून प्यावं लागतं. डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की प्यायचं म्हणून. आता रोज तर काय मी त्याला बनवून पित नाही, पण कधीतरी बनवते आणि पिते जबरदस्ती. आता मी तुम्हाला सांगेल की हां खूप छान आहे, टेस्टी आहे, पण असं बिलकुल नाही. माझ्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन ना तुम्हाला बिलकुल तसे दिसणार नाहीत की छान आहे म्हणून. नंतर ना रेडी झाले आणि मला जायचं होतं बाहेर. बाहेर कुठं जायचं आहे तर मला जायचं आहे माझ्या फ्रेंडच्या फॅशन स्टुडिओमध्ये, जे की ना आमच्या तिथे जवळच आहे. हा माझा कॉलेजचा सिनियर आहे, त्याने ना त्याचा फॅशन स्टुडिओ सुरू केलेला आहे, म्हणजेच बुटीक आहे त्याचं. तिथेच गेले होते. त्यांनी छान त्याचे सर्व काही डिझाईन असे ना डिस्प्लेला लावले होते. खरं तर ना हे सर्व पाहून ना कॉलेजचे दिवसच आठवले. आणि असं एक छोटंसं बुटीक ओपन करण्याचं माझंही स्वप्न आहे. बघूया आता कधी होत आहे, बाकी काय होतच राहील. आणि ना त्याचे काही स्टुडंट इथं काम करत होते, हे पाहून कॉलेजचे दिवसच.